नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज गुरुवार तीन जुलै दोन हजार पंचवीस. जायकवाडी धरणात संतगतीने आवक येत आहे असं असलं तरी जायकवाडी धरणाच्या पाणी पातळीमध्ये काही प्रमाणात वाढ होताना पाहायला मिळत आहे. तर मागील चोवीस तासात जायकवाडी धरणात जवळपास एक टी एम सी पाणीसाठा हा वाढलेला आहे. आज गुरुवार तीन जुलै दोन हजार पंचवीस जायकवाडी धरणाचे सकाळी साडेदहा वाजताची अपडेट आलेली आहे, ते आपण पाहूयात सविस्तर माहिती जायकवाडी धरणात पाणीसाठा किती वाढला ते. पण त्याआधी आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लवकर लवकर असेच अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, आज सकाळी साडेदहा वाजता आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा हा साठ पूर्णांक छप्पन टी एम सी इतका झालेला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा चौतीस पूर्णांक पन्नास टी एम सी इतका आहे. काल जायकवाडीचा एकूण पाणीसाठा हा एकोणसाठ पूर्णांक ऐंशी टी एम सी एवढा होता. यात रात्री जवळपास एक टी एम सीने वाढ झालेली आहे. तर आजच्या आकडेवारीनुसार जायकवाडी धरण हे पंचेचाळीस पूर्णांक एक टक्क्यांनी भरलेलं आहे. मागील चोवीस तासात जायकवाडी धरण एक टक्क्यांनी वधारला असल्याची माहिती आज जलसंपदा विभागाने दिलेली आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.